हातात फोन, कानात हेडफोन, हातात फोन, कानात हेडफोन. रामचं नाव घेते, ऐकताय का कोण कोण?
हा, दोन हातानं.
नमस्कार आई.
नमस्कार.
कुठे गेले आपण?
अस्ताल वाढायला आलेले आम्ही.
तिकडे पाठी.
तर इथं हळद फेडण्याचा कार्यक्रम चालू आहे आपल्याकडे आणि सकाळचे वाजलेले आहेत 9.
हा, इकून नाही, इकून इकून
आपल्यासोबत आहे समर्थ.
असं दुकान असं करा, इकून इकून घे.
हाय. हां, काय म्हणलं
लावते ना दोघाला घरातून घेऊन येते ना.
त्यांना? ओवाळणी ओवाळा लागतं ना त्यांना.
पिढा करून तरी इथे बघ.
त्याला मागं घ्या.
कुठं आलं ते?
आलं म्हणजे
फोन लाव त्याला,
इथंच थांबते.
पटकन लाव जरा, हे चालू झालं म्हणा इकडे म्हणा.
इकडे घ्या त्याला, इकडे घ्या ना.
अगं थोडं दोरा शिल्लक लाव, पण ते जर लांब घ्या असं.
ते डोक्याला लागलं नाही पाहिजे, अंगाच्या डोक्याला लागलं पाहिजे.
हा ना, हा ना, आता तुम्ही तुम्ही व्यवस्थित करा ना मग.
अरे यार,
चौकोनी कसं चौकोनी होणार नाही ते.
तर मग इकडे घ्या.
इकडं सरका.
तुम्ही जोरात हो.
झाली ते झोप झाली का? आणि कॅमेरा.
बहिणी द्या ना मला तुझ्या साळ्याची सेवा करता का? बहिणी द्या ना. बहीणचा जीव मळमळ करला, बहिणी द्या.
झाले 5-6 वाजून झाले.
साबण आणली अंदाजे फुलं आणले ना आजीला.
गाडी आणती का?
हे बघा माझी भाऊजी त्याला खोबरं द्यायला लागले, काय म्हणाले.
किती झाले पाय
हां, एवढी घाई झाली काय खोबरं खायची?
खाऊन घे ना.
हो रे,
लय घाई झाली त्याले.
काय वाहत आहे आतापासून खोबरं खायला लागला.
बघ, आधीच पूजा चालू आहे इकडं.
पण आता खबर खायला काय करा बाई. आता तोडून घेता ते पानं.
लहान गाणं आहे, लहान तुमचा मोबाईल लावा ना, गाणं लावा ना.
तिकून या, तिकून या,
तुमचं ब्लूटूथ बंद करा ना.
नाही नाही
इकून या. ये ना ती ये का इकडे. इथे पानं इथे परत ठेवा दोघं पहिले उभं ठेवलं, उभं मी देखील कसं ठेवलं बरोबर तसं ठेवून.
कोणतं आहे?
हे ते बरोबर बसतंय का?
हां हा हा उलटा ठेवायला भाऊ, इकडं तोंड करणं ठेव तसं. बसा आता जरा.
पाहिजे पाहिजे काय काय
बसा अजून बरं ऐकू येत नाही तिला, हाड केलं तरी जात नाही ते.
अरे हा खाल्लं. अरे अरे
ऐकू येत नाही त्याला.
दोन चक्रा मारल्या खंडोबा.
टाईट कर ना त्याला, टाईट.
केलं, लावा ना गाणे. हा लावा लावा, काही नाही होत. बसा.
बसा ना, खाली बसा ना. बस.
सुपारी आणले पहिले मधात धर.
हा देते ना.
सुपारी दे ना हातात सुपारी.
कोणाला देऊ पहिले? कोणाला पोरीला दे.
कोणाला काय मला अशी धर फक्त.
अशी धर हा. दोन्ही हातानं धर, दोन्ही हातानं धर.
अगोदर द्या ना, अगोदर त्यांची एकच असते आणि त्यांची पाच
धर. अशी धर, अशी अशी.
सुपारी फोडायला लागते हा.
हो हा पक्की धर जा, सोडजो नको हा.
निघून जाईन ती आराम,
नाही बाजू हा, तू तीन बोटांनी धर मग. हा तसं धर.
निघून जाईन तरी,
हा सोडजो नको, दोन हातानं सोडो.
कशी काय निघाल पक्षी धर ना दोन बोटा, दोन बोटा
निघून जाईन ती.
दोन हातांना नाही.
नाही नाही हा दोन हातानं सोडली रे. काय करायचं तर चल धर.
निघत नाही ती, म्हणालो मी तशी निघून जाते.
मोठे धर.
हा
नाही झालं त्याचं, तुमचंच लावा.
चल तू एक हातानं सोडा.
ऐक ना, अशी घे ना, अशी मध्ये घे, अशी इथं हात घाल अशी.
धरू दे, पुढं कर.
तिला कसं दे मग, तसं मला नाही म्हणता आलं का?
नाही नाही, तिचं मान लहान आहे, तुझं मान मोठा आहे. एका हातानं सोडजो.
हे काय मला हातच दिसत नाही, पुरं पॅक केलं तिनं.
पुढं कर बाई जरा. हा
छोटा पाहिजे रोहिणी.
ते परत दिसत नाही.
दिशीन दिशीन.
कोमल लावायचं ना काही, लवकर ये.
चालू हो बाई, तिने घेऊन ये.
आता
जा बरं पटकन.
ते आज कोणतरी सोडता, नंतर सोडता का? मग सोडता का? खोबरं देऊ का आता की पैसे टाकून घेऊ पहिले?
तू त्याच्यापुढे उभी राह, तू उभं राह रे.
नाही का? बरं खोबरं घ्या खाऊन पहिले.
याला सगळं माहिती आहे. अरे थांब बाबा, तू व्हायरल होतोय ना. नाही होत, त्याला व्हायरल नाही होतो.
खोबरं नाही जास्त
त्याच्यामुळे राहणं परीला आणल्याच्या
येत नाही ना, मालिक झोपेली.
मोर
थांब 2 मिनिट थांब.
नाही ते खोबरं खाऊन घेते पहिले.
हे परी येऊ देत नाही बघा इकडे. हा का?
काकाचा तू शंभर करायचं.
शंभू करेल काका काकू चल.
चल बाळा. कोमल, तू काय करतीयस?
हे कपडे खातात नाही त्यांचे.
कोणाचे?
दोन डिलिशियस चॉकलेट आईस्क्रीम.
ॲक्च्युअलमध्ये परीची तब्येत खूप खराब झाली होती, त्यामुळे इथं कोमल तुम्हाला दिसत नसेल, म्हणजे थोड्या वेळानंतर आली. परीला बाहेर येतच नव्हती, ते गाणे चालू होते म्हणून. आणि त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर करतोय, जेणेकरून तुम्हाला सगळं काही व्यवस्थित कळायला पाहिजे आणि कॉपीराईट पण नाही बसलं पाहिजे, ते पण एक लक्ष ठेवावं लागतं आहे. म्हणून प्रत्येक वेळेस मी इथं व्हॉइस ओव्हर करत असतो. तिथं व्यवस्थित वगैरे सगळं काही पार पडते आणि ऑलमोस्ट तुम्हाला लग्नातले सगळे काही व्हिडिओज आहे सगळे काही दाखवले आहेत. हा लग्नाचा शेवटचा व्हिडिओ असणार आहे, ज्यामध्ये रोहिणीला आपल्याला माहेरी देखील पाठवायचं आहे, म्हणजे पाठवणीला. आणि जो सत्यनारायणाचा कार्यक्रम असतो तो तुम्हाला ताईच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण की त्यावेळेस मी घरी नव्हतो म्हणून मी काही व्हिडिओ शूट नाही केला. आणि हा व्हिडिओ मी थोडा उभ्या याच्यामध्ये पण शूट केलेला आहे, म्हणून हा थोडा आडवा झाला असेल तर याला मी एकदा सरळ पण करून घेईल, नो प्रॉब्लेम. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ एकदम व्यवस्थित पद्धतीने बघू शकाल. तर असं काही हा कार्यक्रम इथं पार पडतोय. तर आम्ही सकाळी 9 वाजता हा कार्यक्रम पार पडला आणि त्यावेळेस आमचा फोटोग्राफर देखील यायला उशीर केला होता, पण ठीक आहे, झालं सगळं व्यवस्थित, नो प्रॉब्लेम. की कालच्या व्हिडिओ देखील मला बऱ्याचशा कमेंट्स आल्या की रोहिणी बोलली की तिला झोप आलेली आहे, आवरा लवकर. तर ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम असा झाला होता की तिचं पोट पण दुखत होतं आणि तिला मळमळ पण होत होती, म्हणून तिच्या तोंडातून तसं काही निघलं असेल. म्हणून तुम्ही कोणीही तिला वाईट्स कमेंट करू नका, कारण की वाईट कमेंट करायचा काही विषयच नव्हता तिथे. आणि आता आपल्याला इथून सरळ घरी सत्यनारायण दुपारी 12 वाजता ठेवलेला होता, त्यामुळे हे काम आटपून पाहुण्यांना देखील त्यांच्या इथे जायचं होतं घरी. आणि हे सकाळी 9 वाजता आटपून 8:45, 10, 10:30ला इथून निघून गेलेत. तर त्या पद्धतीनं थोडंफार थोडंफार इथं ज्या प्रक्रिया आहे ते पूर्ण करण्यास चालू आहे. बाकी आता पाहुणे सध्या घरी कोणी नाही आहे, म्हणजे ज्या दिवशी मी व्हॉइस ओव्हर करतो त्या दिवशी. बाकी डेली ब्लॉग पण तुमच्याजवळ येणार आहेत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि मला असं कळालं आहे की बरेचसे जण जेवढा व्हिडिओज बघतात तेवढे लोकं सबस्क्राईब नसतं केलेलं. तर तुम्ही काय खाली जे लाल कलरचं बटन दिसत असेल सबस्क्राईबचं, त्याला एकदा क्लिक करा, कारण की त्याला क्लिक करायला तुम्हाला पैसे वगैरे काहीच लागत नाही. आणि तुम्हाला हे लग्नाचे व्हिडिओ कसे वाटले ते मला सांगा. माझ्याकडे अजून बरेचसे जे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ते देखील आहे, मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि जसं मला एडिटिंग करायला वेळ भेटेल तसा, कारण की ॲक्च्युअलमध्ये परीची तब्येत खूप खराब झाली होती या 2 दिवसामध्ये, तरी देखील तुम्हाला टायमर व्हिडिओ टाकला मी 2 वाजता, आणि 2 वाजताच प्रीमियर लागतं आपल्या व्हिडिओचं. तर तुम्ही सगळेजण येतात, ते खूप छान वाटतंय. बाकी व्हिडिओ आता मोठा नाही, आता छोटा 11 मिनटापर्यंतच येईल. हा शेवटचा व्हिडिओ असेल जेव्हा एवढा मोठा येतोय. एवढा मोठा व्हिडिओ बनवणं तुम्हाला माहिती आहे किती अवघड काम आहे. लग्नाचे होते म्हणून मी ॲडजस्ट केले आणि बनवले, कारण की ही जी व्हिडिओज असतात ना याला व्हॉइस ओव्हर पण करावं लागतं, आणि व्हॉइस ओव्हर करते वेळी तुम्हाला माहिती आहे की व्हॉइस ओव्हर करणं कसं किती कठीण काम आहे, because तेवढा वेळ तर जातोच, परत काय बोलावं काय नाही हे देखील सुचत नाही. तर ह्या अशा काही प्रोसिजर पूर्ण चालू आहे. माझ्या लग्नाच्या वेळेस हे सगळ्या शूट नाही केल्या होत्या व्हिडिओ, कारण की त्यावेळेस आम्ही व्हिडिओज बनवत नव्हतो, त्यामुळे तुमच्यासोबत हे सगळं काही शेअर केलेलंच नाही आहे.
बाकी इकडे आता कोमल पण आलेली आहे. परीला तिच्या मम्मी तिच्या बाहेर कोणाला तरी दिलेले आहे, पण ती बाजूला उभा राहून रडती आहे. या व्हिडिओमध्ये आवाज येत असेल पण मी त्याला म्यूट केलेला आहे म्हणून तुम्हाला व्यवस्थित दिसतंय सगळं काही. आणि बरेच लोक हे पण बोलले की तुम्ही देवदर्शन वगैरे करायला जाणार आहे का नाही, तर हो जाणार आहे, पण त्याला थोडा वेळ लागू शकतो, कारण की ऊन खूप वाढलेले आहे. परी नेमकेच आता बरी झालेली आहे, तर कदाचित हे दोघंजण जातील किंवा आम्ही गेलो तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल सगळं काही. रोहिणीचे व्हिडिओज काय येत नाही आहे, तुम्हाला मोबाईलचा प्रॉब्लेम सांगितला होता, आता तिचा मोबाईल नीट झालेला आहे म्हणून त्यांच्या चॅनलवर आत्ता पहिला व्हिडिओ काल त्यांचा हळदीचा व्हिडिओ पडला. बाकी सगळे जे शॉर्ट्स वगैरे असतील त्यांच्याकडे ते तुमच्यासोबत नक्की शेअर करतील. असं बघूया आता काय होतंय तर, कारण की त्यांना देखील एडिटिंग करायला वेळ लागतो आणि मी कुठलं कुठलं हँडल करणार, कारण की ताईकडचं पण थोडंफार मलाच बघावं लागतं आहे, माझ्याकडचं एक आणि रामकडचं पण एक, ते एवढं नाही ॲडजस्ट होऊ शकत, म्हणून ते त्यांच्या हिशोबानं किंवा त्यांच्या परीनं पूर्ण प्रयत्न करताय तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, कारण की तिकडचं पण महत्त्वाचंच होतं. तर त्यांच्याकडे जेवढे शूट्स केलेले तेवढे तुमच्यासोबत ते लवकरात लवकर शेअर करतील असं बघूया आता. आणि इकडे बघू शकता तुम्ही सगळ्यांचे कॅमेरे तुम्हाला समोर येताना दिसतील, कारण की त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही एक जण उभ्या कॅमेऱ्यामध्ये काढा आणि आपण आडव्या कॅमेऱ्यात काढूया, कारण की मला शॉर्ट्स व्हिडिओ पण बनवायचे होते. तर त्या पद्धतीने सगळे काही व्हिडिओज तिथं शूट झालेले आहेत. आणि कोमल देखील इथं पाणी वगैरे टाकण्यासाठी आलेली आहे आणि जे पाहुणे आहेत त्यांना पण जायचं आहे घरी त्यांच्या, त्यामुळे पटापटापटा आवरून घ्या म्हणत होते. तर हा बुधवारच्या दिवशी हा कार्यक्रम करत नाही असं म्हणतात, त्यामुळे हे रात्री 11:30 वाजताच बसले होते करायला, पण म्हटलं नाही उद्या सकाळीच करा, कारण की काल ॲक्च्युअलमध्ये खूप सारे लग्ना दिवशी थकून इथे आलेले होते आणि ते आल्यानंतर इथं हळद फेडत बसणं ते मला नव्हतं पटत मनाला, म्हणून मी म्हटलं ठीक आहे. तर तुम्ही सांगा मला बुधवारच्या दिवशी करणं योग्य असतं का नाही, <clears throat> कारण की मला तरी योग्य वाटतंय. आता विषय असा झालेला आहे ना की राम आणि रोहिणीचं एक चॅनल आहे आणि एक आपलं चॅनल आहे, तर आता दोन्ही चॅनलवर कुठले कॉन्टेंट अपलोड करावं तेच आता विचार पडलेला आहे. त्यामुळे आता आम्ही काय करणार आहे, काहीतरी विचार करून रोहिणीच्या रेसिपीज वगैरे असे काहीतरी चालू करणार आहे आणि कोमल ओम सावळे या पेजवर आपण करणार आहोत की व्लॉगिंग जे आपली कंटिन्यू चालू आहे तेच करणार आहोत. तर त्या हिशोबानं पण आपली जी फेसबुकची ऑडियन्स आहे ना ती खूप खोळंबून गेलेली आहे की व्हिडिओ कुठे येत आहे. तर मी एक जो ज्या चॅनलवर व्हिडिओ तुम्ही बघत असाल ना त्या चॅनलला तुम्ही नक्की फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, कारण की तिथंच तुम्हाला सगळे काही व्हिडिओ जे आहे ते बघायला भेटणार आहे. आता यांना इथे उखाणाच देखील घेतलेला आहे, ते देखील मी तुम्हाला ऐकवणार आहे, कसं घेतलं आहे काय घेतलं आहे तुम्ही बघा आता. आणि बाकी मी व्हिडिओ आता पुढे व्हॉइसवर तर करणारच आहे म्हणा, आता जेवढा व्हिडिओ आहे तेवढा तुम्ही व्हॉइसमध्येच बघा. पुढचा व्हिडिओ मी लगेच आता स्टार्ट करतो आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, कारण की स्किप नका करू. तुमच्यासाठी हे सगळे शूट वगैरे केलेले आहेत, हो की नाही, त्यामुळे कुणी स्किप नका करू. बाकी अजून पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो आपल्या रोहिणीचा पहिली रसोईचा आहे. तर पहिली रसोई ती काय बनवली काय नाही ते देखील मी शूट करून ठेवलेलं आहे, उद्या तो व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत एकदम जुडून राहा. तर ही परी बघा, यावेळेस ती ओके होती पण ती आंघोळ करायची नाही म्हणू लागली नवरदेव नवरीसमोर, म्हटलं ठीक आहे नको करू, काही गरज नाही, नाही का.
शंभू करते, शंभू घरात गेलं करते का?
तर चला आता मी पुढे व्हिडिओमध्ये बघूया काय आहे. तर
हातात फोन, कानात हेडफोन, हातात फोन, कानात हेडफोन, रामचं नाव घेते, ऐकताय का कोण कोण?
हा चल.
रोहिणी.
अरे.
चल नाव घे.
हा
हो, व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे.
हा, काही नाही येत मला.
आण्याचं नाव घ्यायला पाहिजे होतं. काय करते मामा, कुठे गेला? काय सांगा बाप्पा, नाव घ्या नाही, काय करायचं?
तर जसं की तुम्हाला माहिती आहे, इथं कॉपीराईटचा इश्यू येईल म्हणून परत मी इथं व्हॉइस ओव्हर करतो आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना <clears throat> तो तुम्ही बघितला असेल, हे दोन टाईममध्ये शूट झालेला आहे. आणि म्हटलं चला तुम्हाला थोडंफार व्हिडिओज दाखवतो, काय विषय आहे काय नाही इकडचा. तर
क्या आपने किसी जरूरतमंद बच्चे से कभी पूछा?
गुणयुक्त प्रेम आमच्या गावांकडून आरोग्य दूध.
तर इथं हे आपल्या आश्रयात दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. तुम्हाला माहिती असेल, लग्नाच्या 2 दिवस आधी हे इकडे दर्शनाला आले होते, परत इकडे आलेले दर्शनासाठी. तर इथं दर्शन वगैरे करून ते घरी येणार आहे. तर चला बघूया आता यांचं काय इकडे मेळ आहे. आई आहे सोबत त्यांच्या. मी नव्हतो गेलो कारण की मला इकडे काम होतं थोडं आणि परीची तब्येत पण खराब होती, त्यामुळे घरीच राहिलो होतो. तर बघा हा व्हिडिओ आता पूर्ण.
इकडे लिंबाचं झाड आहे.
पहिले चिचाचं झाड होतं.
चिचाचं.
चिचाचे तोडले आता लिंबाचे आले.
हा,
व्हॉइस कट करून घेऊन भाऊ, काही विषय
इथे काही व्हॉइसचा विषयच नाही, मग क्लिअर आहे ते.
भाऊ घेऊन टाकेन ना बा.
तुम्ही बोलत नाही ना रे.
मागच्या वारी ना मनीषा, रुद्या, परी.
हा,
तुमची कामं कधी करा.
कुठे बसू?
बस इथंच दोघ जण बसून.
बैस ग.
किती कपडे गरम. बांधकाम पण कसं मस्त आहे काही पण.
इथं सकाळी बाहेर बसल्या,
ही कोण पाहिजे का?
बसा कोणी कोणी.
तिकडून बसा नाही.
सत्यनारायण करायला आपण आलतो आपला पीस पाय.
आपलं तुझं ठीक आहे, हिम्यातला आहे. अरे महालक्ष्मी आहे सगळे. हा.
पर्याय पर्याय.
म्हणजे
ते असते ते.
कुंकू डबा आणला नाही पण.
काय म्हणते?
कुंकू डबा आणला मग वा हळदीच आता.
ते काय आणि कुंकू
आहे हळद.
दारू आता
नसत नसलं.
तिथलंच घ्यायचं थोडासा.
हे आपलंच आहे. इथंच टाकून गेलं आपण पाणी. करा पूजा. म्हणलं मनावर छळू नका म्हणा, चांगलं ठेवा म्हणा, किरकिर करू नको देऊ. तणावरला किरकिर करते.
पूर्ण लावायचं आहे का?
नाही, दोन लावून.
अगरबत्ती मस्त आणलं.
वहिनीने.
एकच नंबर आहे.
मोठ्या पुढं आणला काल. काल परील दवाखान्यात नव्हतं नेलं का? थोडं सामान आणलं मग मी ऐकली.
नमस्कार आई.
नमस्कार.
कुठे गेले आपण?
अस्ताल वाढायला आलेले आम्ही.
तिकडे पाटे या देवीचं दाखवलंच नाही तुम्ही.
कोणचं?
आता बाहेरचं दाखवा ना वातावरण कसं.
खालची देवी, वरची देवी, केवढं पटांगण आहे बघा. किती छान मंदिर आहे. यात्रा भरलेली आहे. आंबा पण दोन्ही पण
खांब नाही त्याला काहीतरी म्हणते.
काहीतरी म्हणतात त्याला. यात्रा भरलेली आहे. काय घ्यायचं घ्या.
नारळ याच्यात कोण टाकते काय?
ते टाकून दिले कोणी कोणी.
ते काय हे रे कचरा. भाऊ वाईसवर करतो, चल तू मार. वाईसवर करतो भाऊ, तू कर. फोड फोड तू नारळ. चिन्ह आणतात नाही करतो कर. मला असं एनर्जी राहून झालं का रे उन्हाळ्यामुळं.
पडू का?
फोड.
चला.
असं फिरव बोल बोल दोन्ही हाताने.
माझा दुसरा हात तिकडे आता महाराज म्हण दोन हाताने नाही पाडायचं.
त्या मला नाही माहिती चल. असं बी काय असतं.
मग ती नसल्यावर मग लावायचं म्हणे हात. पार्सद कुठं तुझं?
तिथे ठेव, तिथे ठेव, तसं ठेव ना.
अरे
आणि तेवढं ठेव.
चला ना. कावा मग.
चल.
चला.
येतात ना.
हा.
नाही.
घरी गेलं त्यांचं.
पाणी पितो, थंड आहे.
त्यांना पिऊ मग.
ये ना खाली.
करा.
काय?
लय वेळ लागला.
माझ्याकडे काय पैसे द्यायचे का?
अरे.
दिले का? काय केलं जेवण?